बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला मोठी काही स्पेलिंग असतात, काही इंग्रजी शब्द असतात की ते आपल्याला वाचण्यासाठी अवघड जातात, बरोबर आहे. आता ते वाचायला एकदम जर वाचायचं म्हटलं तर कठीण जाते आणि आपल्याला वाटतं की अवघड शब्द येतो, पण तो आपल्याला सोप्या पद्धतीने कसं वाचता येईल याच्याकडे आपल्याला थोडंसं आयडिया पाहायची की मोठा शब्द पण आपल्याला सोपा करून कसा वाचता येईल. आपण त्याचं मुद्दामच हेडिंग दिलं आहे याचं की मोठी स्पेलिंग सोप्या पद्धतीने वाचणे. आता ते कसं वाचायचं इकडे लक्ष द्या. आता हा शब्द आहे कम्युनिकेशन. एकदम तुमच्यासमोर आला तर आपण आरबळून जातो किंवा कम्युनिकेशन एवढा शब्द कसा वाचा, म्हणून त्याचे आपल्याला काय करायचे, उच्चारानुसार भाग पडायचे. आता कम्युनिकेशन म्हणलेले म्हणजे क मु नी केशन. आता टी आय ओ एन लक्षात ठेवा, जिथं येईल त्याला शन म्हणायचं, जिथं टी आय ओ एन येईल त्याला शन म्हणायचं. म्हणजे क मु, बरोबर आलं, डबल एम यू मु, सी ओचं क, क मु, एन आयचं नी, सी एचं के आणि टी आय ओ एनचं शन, बरोबर आहे, टी आय ओ एनचं शन. म्हणजे आपण असे एक दोन तीन चार पाच भाग पाडले, त्याचे पाच भाग अलग अलग केले आणि नंतर त्याचं आपण कंबाईन करून कम्युनिकेशन हा शब्द केला. म्हणून ज्यावेळेस आपला मोठा शब्द आला त्याचे काय करायचे, अगोदर भाग करायचे, उच्चारानुसार भाग करायचे. आपण उच्चारानुसार घेतो, क मु नी के शन, कम्युनिकेशन म्हणजे दळणवळण म्हणतो आपण त्याला मराठीत, म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी किंवा संवाद साधणे असं त्याला म्हणतात. दुसरा शब्द त्याच्या संदर्भात आपण मुद्दाम त्याला तुम्हाला समजण्यासाठी हे आहे कमु कम्युनिटी शब्द आहे. क ह्या शब्दाला कमु कम्युनिटी म्हणजे समाज, कम्युनिटी. आता याचं काय सांगताय तुम्हाला, तुम्ही सांगा कोणतरी. हा
E L E E L
E L E
P E
P H A N T म्हणजे एली फंट, एन आलाय म्हणून एली फंट म्हणजे हत्ती, बरोबर आहे.
Fun. Fun.
दुसरा आहे हंड्रेड शब्द आहे, याचा काय हंड, एच यू एन डी हंड असं म्हणायचं आणि D R E D dread, hundred, लक्षात आलं, हंड्रेड असे दोन भाग पडतात याचे. पुढचा शब्द पहा, शोल्डर शब्द आहे, show S H O show show असा उच्चार आहे आणि ल डी आर शोल्डर डर, D R D R डर, शोल्डर, बरोबर आहे. नंतर खालचा पहा, हा एक कॉन्स्टिट्यूशन, याचा उच्चार एकदम येत नाही आपल्याला. हे आपण कॉ, लक्षात घ्या काय कॉन्स्टी ट्यू, आणि हे आपण पाहिलेलं आहे शन, काय शन, कॉन T ट्यू शन, म्हणजे सगळ्या मिळून काय आलं कॉन्स्टिट्यूशन, बरोबर आहे.
T D.
म्हणजे ज्याला आपण म्हणू आपल्या भारताची राज्य घटना. नंतर पुढचा सातवा शब्द आहे आपल्याला पहा, याचा उच्चार कसा करा, डे मॉ क्रॅटिक, डी डे मॉ क्रॅ सी आर ए आणि टी I C tick. म्हणजे मोठा शब्द आला तर असे त्याचे भाग करायचे, पण भाग कुठून कुठून करायचे, उच्चारानुसार ते करायचे. डे मॉ क्रॅ टिक, डेमोक्रॅटिक, बरोबर आहे. म्हणजे असं आपण सात शब्द मोठे मोठे घेतले मुद्दाम आणि त्याचं आपल्याला विभाजन केलं आपण त्याला, किंवा त्याचे भाग पाडले तुकडे तुकडे, आणि नंतर त्याला तुकड्यात अगोदर मोजलं. जसं लहान शब्द आपल्याला पटकन येते, बरोबर का नाही? आर ए म्हणलं तर रा म्हणतो आपण, बरोबर आहे का? किंवा कॅट हे सोपा शब्द वाटते आपल्याला, सी ए टी कॅट. मग मोठ्या शब्द जरी असा सी ए टी शब्द आला तर त्याला बी कॅट म्हणायचं, पुढचे पुढचे दोन किंवा तीन शब्द घ्यायचे ते जोडायचे, त्याच्या पुढचे घ्यायचे दोन तीन ते जोडायचे आणि नंतर पूर्ण जोडायचा. म्हणजे मोठ्या स्पेलिंगचा आपल्याला सोप्या पद्धतीनं या पद्धतीनं आपल्याला ते पाहता येते, बरोबर आहे. आता हे जवळपास सगळ्यांनाच समजलं असेल.